नमस्कार, मी श्वेता पाटील, श्वेताज किचनमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत करते. संक्रांत स्पेशल तुमच्यासाठी भोगीची भाजी घेऊन आलेली आहे. संक्रांतीच्या आदल्या दिवशी प्रत्येक घरात बनवली जाणारी ही भोगीची भाजी कशी बनवायची ते आज पाहणार आहोत. चला मग पाहूया साहित्य आणि कृती. एक वाटी फ्लॉवर, एक वाटी होईल एवढं सुरण, अर्धी वाटी कंदमूळ घेतलेलं आहे कोन नावाचं, त्यानंतर गाजर, एक वांग, घेवडा एक वाटी, बोरं, शेकटाच्या शेंगा, बारीक चिरलेली मेथी, एक वाटी मटार, एक वाटी हिरवे चणे. मेथीचे मुटके बनवण्यासाठी आपण इथे दोन चमचे रवा घेतलाय, ज्वारीचं पीठ दोन चमचे, बेसन दोन चमचे आणि तांदळाचे पीठ आहे दोन चमचे. तसेच धणे, तीळ, शेंगदाणे, खोबरं, सुकं खोबरं घेतलेलं आहे, लाल तिखट, हळद, मोहरी, जिरं, मीठ आणि थोडंसं हिंग. अजूनही श्वेताज किचनला सबस्क्राईब केलं नसाल तर पटकन लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून माझ्या अशा छान छान नवनवीन रेसिपीज तुम्हाला पाहायला भेटतील. सर्वात आधी आपण एक वाटण करून घेणार आहोत. त्याच्यासाठी मी सुकं खोबरं घेतलेलं आहे. इथे तुम्ही ओल्या खोबऱ्याचा वापर केलात तरीही चालेल. सुकं खोबरं छान गॅसवरती भाजून घ्यायचं आहे. मंद आचेवरती छान खोबरं खरपूस असं भाजून घ्यायचं आहे. खोबरं भाजून झाल्यानंतर थोडेसे मी शेंगदाणेही त्यात भाजून घेणार आहे. ऑलरेडी शेंगदाणे भाजलेले होते, त्यामुळे मी थोडेसे हलकेसे त्यांना गरम करून घेते आहे. शेंगदाणे खोबरं भाजून झालं की आपण बाकीचेही जिन्नस भाजून घेणार आहोत. तसेच दोन चमचे होतील इतके तीळ भाजून घेणार आहोत. तीळ छान तडतडायला लागले की लगेचच काढून घ्यायचे आहेत. दोन चमचे होतील एवढे धणे भाजून घेणार आहोत. धणे भाजले की वाटणाला खूपच छान असा फ्रेग्रन्स येतो. सर्व जिन्नस मंद आचेवरती भाजून घ्यायचे आहेत. आता आपलं खोबरं, शेंगदाणा, तीळ आणि धणे छान भाजून झालेत. ते मिक्सरमध्ये मी व्यवस्थित असे बारीक करून घेतलेले आहेत. तुम्ही पाहू शकता एकदम छान अशी पेस्ट झालेली आहे. इथे आपली भाजी पटकन शिजावी यासाठी मी अर्ध्या भाज्या कुकरला उकडून घेते आहे. एक वाटी मटार, एक वाटी चणे, एक वाटी होईल एवढा घेवडा, तसेच गाजर. इथे तुम्हाला ज्या भाज्या आवडत असतील त्या भाज्या तुम्ही वापरू शकता. तसेच कोन, यामध्ये थोडंसं पाणी घालून घेणार आहोत आपण. सर्व भाज्या मी स्वच्छ धुवून घेतलेल्या होत्या. आता यावरती आपण शेकटाच्या शेंगा घालून घेणार आहोत. शेकटाच्या शेंगा भाजीच्या वर घातल्यामुळे ते जास्त शिजणार नाहीयेत आणि आपण फक्त एकच शिटी घेणार आहोत कुकरची.
तुम्ही पाहू शकता भाज्या एकदम छान अशा शिजलेल्या आहेत. शेकटाच्या शेंगाही अख्ख्या राहिलेल्या आहेत, कुठेच तुटलेल्या नाही आहेत. इथे आपण थोडंसं तेल तापून घेतलं होतं, त्यामध्ये आपण हा फ्लॉवर तळून घेणार आहोत. मध्यम आचेवरती फ्लॉवर तळून घ्यायचा आहे, सोनेरी होईपर्यंत तळून घ्यायचा आहे. या सीझनमध्ये भेटणाऱ्या कुठल्याही भाजीचा समावेश तुम्ही भोगीच्या भाजीत करू शकता. फ्लॉवर छान तळून झालेला आहे. आता आपण बाकीच्या भाज्याही अशाच पद्धतीने तळून घेणार आहोत. तसेच आता आपण सुरण तळून घेणार आहोत. सुरण मंद आचेवरती तळावा, कारण की सुरण तळण्यासाठी थोडासा वेळ लागतो. चार ते पाच मिनिटांनंतर सुरण छान असा तळून होतो. पाहू शकता छान असा रंग आलेला आहे. सोनेरी झाल्यानंतर आपण सुरण इथे काढून घेणार आहोत. तुम्हाला जर बटाट्याचे काप आवडत असेल तर तुम्ही बटाट्याचे कापही या भाजीत ॲड करू शकता. बटाट्याचे कापही तुम्हाला तळून घ्यायचे आहेत. आता इथे आपण अर्धी वाटी वांगं होतं तेही तळून घेणार आहोत. इथे आपली वांगी ही छान अशी तळून झालेली आहेत. आता या भाजीमध्ये घालण्यासाठी आपण मेथीचे मुटके बनवणार आहोत. ऑप्शनल आहेत पण खूपच छान असे होतात, म्हणून त्यासाठी आपण एक वाटी बारीक चिरलेली मेथी घेणार आहोत. त्यामध्ये थोडंसं मीठ घालायचं आहे आणि आपण तांदळाचं पीठ किंवा गव्हाचे पीठ ज्या पद्धतीने मळतो अगदी त्याच पद्धतीने ही मेथी करमून घ्यायची आहे, मळून घ्यायची आहे. मेथी छान करमून झाली की इथे एक चमचा होईल एवढं गरम तेल घालून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आपण इथे बाकीचे पीठ ॲड करून घेणार आहोत. बेसनाचे पीठ आहे तीन एक चमचे होईल इतकं बेसनाचं पीठ. त्यानंतर ज्वारीचे पीठ दोन चमचे होईल एवढं घालून घ्यायचं आहे. तसेच तांदळाचे पीठ दोन चमचे होईल इतकं. आणि या मुटक्यांमध्ये आपण रव्याचा वापर करणार आहोत, त्यासाठी दोन चमचे होईल इतका मी रवा घालून घेणार आहे. एक चमचा होईल एवढे तीळ, तसेच अर्धा चमचा हळद, एक चमचा लाल तिखट. इथे मिक्स मसाल्याचा उपयोग केलेला आहे. आता आपण हे सर्व जिन्नस व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत.
आणि यामध्ये थोडंसं पाणी घालून घ्यायचं आहे आणि त्याचा एक छानसा गोळा करून घ्यायचा आहे. थोडंसं पाणी ॲड करते आहे आणि पुन्हा एकदा छान असं मळून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता इथे आपलं व्यवस्थित असा गोळा एक तयार झालेला आहे. आता हाताला थोडंसं तेल घ्यायचं आहे आणि याचे छोटे छोटे गोळे करून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने आपण सर्व पिठाचे छोटे छोटे गोळे करून घेणार आहोत. अशा पद्धतीने आपले सर्व गोळे तयार करून झालेले आहेत. आता मध्यम आचेवरती ह्यांना मी तळून घेणार आहे. हे मुटके टोटली ऑप्शनल आहेत. भाजीमध्ये तुम्ही नाही घातले तरीही चालेल, पण मुटके भाजीत घातल्यावरती भाजीची चव खूपच छान लागते. थोडे थोडे करून सर्व मुटके आपण मध्यम आचेवरती तळून घेणार आहोत. सोनेरी होईपर्यंत तळायचे आहेत. पाहू शकता खूपच छान असं सोनेरी रंग झालेला आहे आणि आपले मुटकेही तळून तयार आहेत. मुटके नुसतेही खायला खूपच छान लागतात. अशाच पद्धतीने आपण बाकीचेही मुटके तळून घेणार आहोत. भाजीला फोडणी घालण्यासाठी इथे दोन चमचे तेल गरम करून घेतलेलं आहे. त्यामध्ये अर्धा चमचा होईल एवढं जिरं, अर्धा चमचा होईल इतकी मोहरी तडतडून घ्यायची आहे. तुम्ही तेल तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता मोहरी आणि जिरं छान तडतडलं की त्यावरती आपण जे वाटण करून घेतलं होतं शेंगदाणा, तीळ, खोबऱ्याचं, ते वाटण घालून घेणार आहोत. वाटणामध्ये धणे घातल्यामुळे वाटणाला खूपच छान असा फ्रेग्रन्स येतो. वाटण छान तेलावरती परतून घ्यायचं आहे. परतून झालं की आपण त्यावरती बाकीचे मसाले ॲड करून घेणार आहोत. अर्धा चमचा हळद, दोन चमचे होईल एवढं लाल तिखट घालून घ्यायचं आहे. तुम्ही तिखटाचा वापरही तुमच्या आवडीनुसार करू शकता. तसेच पाव चमचा हिंग. सर्व मसाले पुन्हा एकदा तेलावरती परतून घ्यायचे आहेत, जेणेकरून तुमच्या भाजीला छान असा रंग येतो. इथे आपण पाववाटी होईल एवढं सुकं खोबरं वापरलं होतं. जर तुम्हाला खोबरं नसेल वापरायचं तर तुम्ही ओल्या खोबऱ्याचाही वापर करू शकता. इथे आपण ज्या भाज्या उकडून घेतलेल्या होत्या त्या सर्व भाज्या ॲड करणार आहोत. जर तुम्ही भाज्या उकडून घेतलेल्या नसतील तर तुम्ही इथे कच्च्या भाज्यांचाही वापर करू शकता. अशा पद्धतीने मसाला परतून त्यामध्ये कच्च्या भाज्या घालून घ्यायच्या. त्यानंतर आपण ज्या भाज्या तळून घेतल्या होत्या फ्लॉवर, सुरण, वांग, त्याही भाज्या आपण यामध्ये ॲड करणार आहोत.
भोगीची ही भाजी खूपच छान अशी चवीला होते. ज्वारीच्या भाकरीसोबत किंवा नाचणीच्या भाकरीसोबत सर्रास प्रत्येक घरामध्ये ही खाल्ली जाते. इवन चपातीसोबतही खायला खूपच छान लागते. आता यामध्ये चवीपुरता मीठ. भाजी उकडतानाही मीठ घातलं असेल तर मीठ थोडं कमीच घालायचं आहे. तसेच यामध्ये आपण बोरं ॲड करून घेणार आहोत. इथे तुम्ही अशा पद्धतीचे डांडबोराचाही उपयोग करू शकता किंवा छोटी बोरंही घालू शकता. मी दोन्ही बोरांचा वापर करते आहे. या भाजीमध्ये ऊसाचे काप करूनही घातले जातात. सर्व भाज्या छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायच्या आहेत. भाज्या मिक्स करून झाल्या की यामध्ये आपण पाणी घालून घेणार आहोत. तुम्हाला जर भाजीमध्ये जास्त ग्रेव्ही हवी असेल तर तुम्ही जास्त पाणी ॲड केलं तरीही चालेल. आता आपण या भाजीत थोडं जास्तच पाणी घालतोय कारण की आपण यामध्ये मुटके घालणार आहोत. मुटके घातल्यानंतर भाजीतलं पाणी थोडं खेचलं जातं. पाणी घातल्यानंतर दोन ते तीन मिनिटांसाठी वाफ काढून घ्यायची आहे. भाजीला मस्त अशी उकळी आलेली आहे आणि फ्रेग्रन्स तर अगदी अप्रतिम सुटलेला आहे. भाजी छान मिक्स करून घ्यायची आहे. आता यामध्ये आपण ज्या शेकटाच्या शेंगा उकळल्या होत्या त्या मी घालून घेणार आहे. शेंगा उकडून घेतलेल्या होत्या म्हणून त्या बाजूला काढून ठेवल्या होत्या, जेणेकरून त्या जास्त उकळून फुटू नयेत. तसेच आपण जे मुटके बनवले होते ते मुटकेही ॲड करून घेणार आहोत. भाजीला जशी जशी उकळी येत जाईल तशी तशी ते मुटकेही छान फुगतील आणि फुगलेले मुटके खायला खूपच छान लागतात. वरून थोडंसं तीळ घालून घेणार आहोत. अर्धा ते एक चमचा होईल एवढे तीळ घातलेले आहेत. भोगीची भाजी असल्यामुळे तिळाचा वापर जास्त होतो या भाजीमध्ये. मुटके घातल्यानंतर आपण पुन्हा एकदा दोन ते तीन मिनिटांसाठी भाजी उकळून घेणार आहोत. झाकण देऊन मस्त अशी दोन ते तीन मिनिटांसाठी भाजी उकळून घेतलेली आहे आणि इथे आपली परफेक्ट अशी भोगीची भाजी खाण्यासाठी रेडी झालेली आहे. त्यावरती बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकता अतिशय भन्नाट अशी ही भाजी होते. कशी झाली आजची भोगीची भाजी नक्की कमेंट करून सांगा आणि तुम्हाला कशासोबत खायला आवडते तेही कमेंट करून सांगा. पुन्हा एकदा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.